तर चला मंडळी, आज मी करणार आहे बहुगुणी अशा कडीपत्त्याची चटणी. ही चटणी करण्याचं कारण काय आहे तर कडीपत्ता बहुगुणी आहेच, आपल्या सर्वांना माहीतच आहे. केसांच्या आरोग्यासाठी किंवा डोळ्यांसाठी, त्वचे त्वचेसाठी, सगळ्यांसाठी सुद्धा हा कडीपत्ता अगदी गुणकारी आहे. पण तरीसुद्धा आपण खात जे जेवताना वरणातून म्हणा, भाजीतून कडीपत्ता अलगद उचलून बाहेर टाकतो. त्यावेळेस आपल्याला त्याचं महत्त्व समजत नाही, कारण भाजीमधला कडीपत्ता फोडणीतला आपल्याला खायचा नसतो. तर त्यासाठी अशा पद्धतीने जर कडीपत्त्याची चटणी खाल्ली तर आपल्या शरीरासाठी उत्तमच आहे. त्यामुळे मी ही कडीपत्ता चटणी तुमच्याशी शेअर करत आहे. यासाठी मी कडीपत्ता स्वच्छ धुवून पाणी नितळून कोरडा करून घेतला होता आणि या पद्धतीने तो काड्यांपासून वेगळा करत आहे. हा वेगळा करून घेतलेला कडीपत्त्याचं पुढे कशी प्रोसेस आहे तुम्हाला मी दाखवेनच, पण त्याआधी रोहिणी रेसिपीजवर नवीन असाल तर चॅनलला स नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवर मी रोज नवनवीन रेसिपीज, पारंपरिक रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने दाखवत असते आणि अगदी घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या अशा माझ्या ह्या रेसिपीज असतात. तर चला सुरुवात करूया. यासाठी मी थोडंसं खोबरं, एक पाववाटी खोबरं, एक गड्डी लसूण, गावरान तीळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर पांढरे तीळ असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि दोन मोठे चमचे उडदाची डाळ आणि दोन चमचे जिरे, सुक्या लाल मिरच्या, मुठभर शेंगदाणे म्हणजे अर्धी वाटी होतील एवढे शेंगदाणे आहेत आणि आपलं डाळव्याची डाळ. तर हे सगळे जिन्नस मी एकत्रच भाजून घेते. तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही हे सगळे जिन्नस वेगवेगळे भाजून घेऊ शकता. तर हे जिन्नस सगळे मी कोरडे भाजून घेणार आहे. तुम्ही तेलामध्ये भाजले तरी चालतील, पण तेल जास्त वापरायचं नाही, कारण ही कडीपत्ता चटणी आपल्याला टिकणारी म्हणजे टिकाऊ अशी करायची आहे. दोन महिने अगदी सहज फ्रीज बाहेरसुद्धा ही कडीपत्ता चटणी आपली टिकते. त्यासाठी तेल अगदी प्रमाणातच वापरा. एक ते दीड चमच्यामध्ये सगळे जिन्नस भाजले तरी चालतील. आता ह्या उडदाच्या डाळीचा हलकासा रंग येईपर्यंत आपल्याला ही भाजणी भाजून घ्यायची आहे. अगदी मंद गॅसवर पहिल्यांदा कढई गरम करून घेतली आणि परत मंद गॅसवर हे सगळे जिन्नस मी भाजून घेत आहे. इथे भाजताना घाई करायची नाही, कारण कडीपत्ता चटणी आपल्याला खमंग अशी तयार होते. हे खरपूस असे सगळे जिन्नस थोडेसे भाजल्यानंतर यामध्ये सुक्या लाल मिरच्या आणि लसूण मी नंतर ॲड केला आहे. आता हाही थोडा वेळ भाजून घ्यायचा आणि मग हे सगळे जिन्नस थंड करायला ठेवून द्यायचे. यानंतर याच कढईमध्ये आपल्याला कडीपत्ता भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तूप वापरणार असाल तर एक चमचा तूप किंवा एक ते दीड चमचा तेलामध्ये हा कडीपत्ता आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये, तुपामध्ये कडीपत्ता आपला लगेच क्रिस्पी होतो, त्यामुळे मी इथं एक ते दीड चमचा तेल घेतलेला आहे. आता हा कडीपत्ता मंद आचेवर परतून घ्यायचा. लगेच आपला कडीपत्ता छान असा क्रिस्पी तयार होतो. क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आणि लगेच यालाही थंड करून घ्यायचं. आता कढीपत्त्याची चटणी बनवत आहोत तर तुम्हाला एक विशेष ट्रिक सांगते मी. तुमच्याकडे जर फ्रीज नसेल आणि कडीपत्ता जर आपल्याला दररोज भाजीला वापरावा लागतो तर कडीपत्ता कसा साठवायचा त्याची ही ट्रिक आहे. कडीपत्ता आणला, किती पेपरमध्ये ठेवला किंवा भांड्यामध्ये ठेवला बंद डब्याच्या झाकणामध्ये तरीसुद्धा कडीपत्ता आपला खराब होतो. त्यासाठी काय करायचं, अशा एक ते दीड चमचा तेलात किंवा दोन तीन चमचे तेलामध्ये आपला हा असा कडीपत्ता क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा किंवा परतून घ्यायचा आणि एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा. आणि जेव्हा पाहिजे असेल फोडणीत नाही घातलं तरी चालतं, वरून भाजीला घालायचा तर अगदी आपली भाजी फोडणीच्या भाजीसारखी छान लागेल, जसं की कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे अशी टेस्ट येईल. तर आता हे सगळे जिन्नस थंड झालेले आहेत. आता हे या मिक्सरच्या जारमध्ये मी एकत्रच घाल घातलेले आहेत. पण या मिश्रणाचं आपल्याला अगदी बारीक असं वाटण करून घ्यायचं नाही, थोडंसं रवाळ असंच ठेवायचं आहे. त्यासाठी मिक्सर सलग नाही चालवायचा. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मिक्सर बंद चालू करत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर बघा, तयार आहे आपली ही कडीपत्ता चटणी. असंच हे आपल्याला टेक्स्चर ठेवायचं आहे कढीपत्त्याच्या चटणीचं. तर या पद्धतीने केली तर खूप छान होते आणि घरभर सुवास पसरला आहे या कडीपत्ता चटणीचा आणि खायलाही उत्तम आहे, आरोग्यासाठी तर अतिउत्तम. तुम्ही या चटणीमध्ये तेल घालून भातावरसुद्धा खाऊ शकता किंवा चटणीमध्ये तेल घालून चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. दह्यामध्ये ही चटणी घालून ती कडक भाकरीसोबत किंवा आपल्या घरगुती नॉर्मल भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. अशी ही कडीपत्ता चटणी बहुगुणी सर्वसंपन्न अशी आहे. तर नक्की करून बघा, किती छान मोकळी अशी झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.